दंडवत प्रणाम. बंद झाले तुमचं ऐकून आलो मी इकडे. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. दंडवत. सोनई या गावातून सध्या ही पदयात्रा चालू आहे.
त्यांना भजन पूजनाचा अधिकार करून दिला. त्यावेळेचा
श्री क्षेत्र सोनई येथील स्थान वंदन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. हे त्रिलिंगी मंदिरातील स्थान वंदन आपण सध्या करत आहोत.
सोनई या गावातून सध्या ही पदयात्रा चालू आहे.
दयाळू मयाळू, कृपाळू कनवाळुआ,
दयाळू मयाळू, कृपाळू कनवाळुआ,
श्री चक्रधरा राया,
श्री चक्रधरा राया, रोमे ग्रामी, बाईसांच्या,
रोमे ग्रामी, बाईसांच्या, राशी दंडवतांचा,
राशी दंडवतांचा, स्वीकार केला,
स्वीकार केला, तैसा माझ्या दंडवतांचा,
तैसा माझ्या दंडवतांचा, स्वीकार करावा.
स्वीकार करावा, साधनदाता मुख्य करून,
साधनदाता मुख्य करून,
पाचही अवतारांची,
पाचही अवतारांची,
माझे दंडवत प्रणाम,
माझे दंडवत प्रणाम.
श्री चक्रधराय नमो नमः.
इथे असताना वनदेवाच्या संदर्भातले विवेचन केलेलं होतं. स्वामी राजमठामध्ये आले आणि तिथून वनदेवाकडे विहरण्यासाठी आले. आल्यानंतर त्या ठिकाणी तीन लिंग होती. बाईसांनी स्वामींना प्रश्न विचारला, बाबा ही तीन लिंग कशी काय? आणि मग स्वामींनी त्याचं स्पष्टीकरण केलं. आणि हिवंत कोळी आणि बळीप गवळी याची जी कथा आहे ती कथा स्वामींनी त्या ठिकाणी सांगितलेली आहे बाईसांना, भक्तांना, की हिवंत कोळी हा महादेवाचा विग्रह होता आणि बळीप गवळी हा त्याचा मित्र होता. दोघं अगदी जिवलग मित्र होते.
बरोबर शिकारीला जायचं, बरोबर भोजन करायचं, एकमेकाच्या ताटात जेवायचं, अशी त्यांची जीवलग मैत्री होती. एके दिवशी काय प्रसंग झाला की दोघंजण शिकारीला गेले. शिकार करून आल्यानंतर त्या प्राण्याच्या मांसाचे त्यांनी 3 हिस्से केले. कोणी? तो हिवंज कोळी जो होता त्यांनी त्या प्राण्यांच्या मांसाचे 3 हिस्से केले, 3 वाटे केले. आणि बळीपाने त्याला विचारलं हिवंज कोळीला, का रे बा, आपण तर दोघ जणच आहोत आणि हे 3 वाटे कोणासाठी केले? त्यावेळेला हिवंज कोळीने काय सांगितलं, एक तुला, एक मला आणि एक आपल्याला. बळीपाला संशय आला, हा काय प्रकार आहे, एक तुला, एक मला, एक आपल्याला. पुन्हा त्याने विचारलं, तिसरा वाटा कोणासाठी? पुन्हा हा मला आणि हा आपल्याला. आणि मग बळीप गवळी जरा विकरला, तो ही कोळ्याची जात मांसासाठी हावरी असते म्हणे, म्हणून एक भाग आपल्याला असं म्हणता येतो. असं म्हटल्यानंतर तो हिवंज कोळी महादेवाचा विग्रह होता तो अदृश्य झाला. आणि अदृश्य झाल्यानंतर मग या बळीप गवळीला अवस्था प्रगटू लागल्या. 10 प्रकारच्या अवस्था आहेत. अभिलाषोच चिंताच स्मरणम गुणकीर्तनम उद्वेग प्रलापस्य उन्मादो व्याधिरेवच जडता मरणाश्चैव दशा अवस्था प्रकीर्तिता. 10व्या अवस्थेला जेव्हा तो बळीप गवळी आला, म्हणजे आता 10वी अवस्था म्हणजे मरणाची अवस्था शेवटची, शरीर जड पडलं, आता मृत्यू होणार, अशा वेळेला तो हिवंज कोळी जो महादेवाचा विग्रह होता तो प्रगट झाला आणि त्याने बळीपाला हाक दिली, बळीपा बळीपा उठ, मी आलोय म्हणे. आणि मग तो शुद्धीवर आलेला आहे. शुद्धीवर आल्यानंतर तो हिवंज कोळी म्हणजे महादेवाचा जो विग्रह आहे तो काय म्हणतो आहे, बळीपा माग तुला काय पाहिजे ते, तू जर माझ्या वियोगामध्ये एवढं समर्पण करतोस तर तुला काय पाहिजे ते माग तू. तेव्हा बळीपाने काय मागितलं की तू आणि मिया, तू आणि मिया ऐसेच असावे, म्हणजे आपण दोघांनी चिरंतन नेहमी असंच असलं पाहिजे, असं त्यांनी मागितलं. ही कथा आमच्या सर्वज्ञांनी बाईसांना भक्तांना सांगितली. आणि स्वामी काय म्हणतात की तो भगतू होये परिती देवता नव्हे.
देवता शब्दाचा अर्थ ददाती देवता, ज्याच्यामध्ये काही देण्याची क्षमता आहे त्याला देवता असं म्हटलेलं आहे. तसं देवता शब्द प्रकाशाच्या अर्थाने पण वर्ततो, देव आता तू प्रकाशी वर्ते. तसं ददाती देवता, आपल्याला शब्दांचं ज्ञान पाहिजे. स्वामींनी अस्तिपरीमध्ये देवता स्मरण शब्द उच्चारला, आचार प्रकरणामध्ये देवता हृदयाशी असं विचारलं, पण तिथं शब्दाचा अर्थ काय? आम्हाला राम शब्दाचा अर्थ माहिती आहे का? आम्हाला फक्त दशरथ पुत्र रामच माहिती आहे, पण राम शब्दाचा अर्थ काय? रमयती स राम, जो जिथे रमतो तो राम आहे. तुम्ही मोबाईलमध्ये रमता, तुम्ही मोबाईल राम आहात, <laughs> आहे की नाही? जसं कृतयुगामध्ये आत्माराम, त्रेतायुगामध्ये मनोराम, द्वापारयुगामध्ये इंद्रिय राम आणि कलियुगामध्ये विषय राम. विषयरूप पदार्थामध्ये रमणारे आहेत. आणि म्हणून शब्दाचं ज्ञान पाहिजे. म्हणून राम म्हणजे फक्त दशरथपुत्र राम नाही. एका कवीने त्याच्यावरती एक विवेचन केलेलं आहे. एक राम तो दशरथ का बेटा, दूजा राम तो घटघट में बैठा, तीजा राम का सब है पसारा, चौथा राम तो सबसे न्यारा. चौथा राम म्हणजे परमेश्वर, त्याला स्वात्म राम म्हटलेला आहे. जो स्वतःच्याच आनंदामध्ये रमला जातो तो स्वात्मराम परमेश्वर. तर स्वामी म्हणतात की तो भगतू होय परी ती देवता न होय. म्हणजे त्याच्या समर्पणाच्या मोबदल्याचं ते समर्पण होतं बळीप गवळ्याचं, त्या समर्पणाला पाहून देवतेनी त्याला जे फळ द्यायला पाहिजे होतं ती देवता देऊ शकली नाही. म्हणजे जसा जीव अवंचकत्वे भक्ती करतो तशी देवता अवंचकत्वे फळ देऊ शकत नाही, किंवा जीव ज्या आदभावाने देवतेची भक्ती करतो त्या आदभावाने सुद्धा देवता काय करत नाही, फळ देत नाही. आणि ही कथा स्वामींनी त्या ठिकाणी सांगितली. आणि म्हणून तिघ हिवंज कोळी, बळीप गवळी आणि पार्वती, तिथे अदृश्य वेशामध्ये पार्वती होती, त्यांच्या स्मृतीसाठी ही तीन लिंग या ठिकाणी आहे. आणि म्हणून जिथे जिथे वनदेवाची देवळं आहेत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला महादेवाच्या एकच लिंग दिसेल, पण वनदेव नावाने जिथं संबोधलेले आहेत तिथे तीन लिंग असतात. इथे या देवळावरती त्रिलिंगी महादेव असं लिहिलेलं होतं आणि तिथे गाभाऱ्यामध्ये तीन लिंग होती. तर हा संदर्भ कशाचा आहे?
त्या वनदेवाच्या कथेचा जो संदर्भ आहे तो संदर्भ या ठिकाणी आहे. आणि हे देऊळ जे होतं ते मी आज बघितलं, हे प्राचीन देऊळ आहे. त्या ठिकाणी स्वामींचं पूर्वार्ध काळामध्ये वांबोरीहून आगमन झालेलं आहे. स्वामींना प्रथम आसन झालं, बाईसांनी स्वामींचे श्रीचरण प्रक्षालन केले, पूजावसर संपन्न केला, स्वामींची आरोगणा झाली आणि स्वामींचा पहूर त्या ठिकाणी झाला आणि स्वामी दुसऱ्या दिवशी कानडगावला गेले. आता तुम्ही म्हणसाल देव नपाळतात कसं काय जेवले, असं कोणी एखादा महाशय प्रश्न करेल. हे पहा, तो परमेश्वर आहे, तो सृष्टीचा नियंता आहे. त्यांचा आचार वेगळा आहे, सन्निधानीचा आचार वेगळा आहे. आपल्याला काय करायचं आहे, देवानी जे केलं ते आपल्याला आचरणीय नाही, देवाने जे आपल्याला सांगितलेलं आहे ते आपल्यासाठी आचरणीय आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून परमेश्वर तो समर्थ आहे, देवता त्याच्या सेवक आहेत परमेश्वराच्या, म्हणून परमेश्वराला काही कुठल्या प्रकारचा बाध नाही. मात्र आपण जर अशा स्थानी जर खानपान केलं, मलमूत्र विसर्जन केलं, मोठ्याने वार्तालाप केला तर मात्र त्या देवता सामर्थ्याला खेद होतो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर अशा प्रकारे ह्या सोनईला पहिल्यांदाच पदयात्रा आली. माझ्या मनात नेहमी खंत असायची, महाराष्ट्रातल्या इतर क्रमावर 2-2 3-3 पाळ्या फिरल्या, सोनई राहून गेली आपली. शेवटी याला कुठेतरी क्रमात बसवलं पाहिजे आणि ते यावर्षी तो योग आला, आपणाला सोनईचं स्थान नमस्कार झालं. याला आडणीची स्थानं असं म्हणतात, लक्षात ठेवा. आडणीची स्थानं म्हणजे अडचणीतली स्थानं. अशी स्थानं पुन्हा पुन्हा नमस्कार करण्याला जाण्याचं काही कारण नाही. एकदा जरी नमस्कार झालं तरी पुष्कळ आहे. आणि म्हणून ते स्थान आपण यावर्षी क्रमात घेतलेलं आहे. उद्या.